सध्याचा काळ हा एआय तंत्रज्ञानाचा काळ आहे. सागरी सुरक्षा बळकट करणं आणि मत्स्योत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन मत्स्यव्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केले. मंत्रालयात आज सोमवारी सागर किनाऱ्यावर होणारी घुसखोरी रोखणं आणि सागरी सुरक्षा बळकट करणं तसंच सागरी आणि गोड्या पाण्यातील मत्स्योत्पादनात वाढ करण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर याविषयी मंत्री राणे यांनी देशभरातील एआय तंत्रज्ञानाविषयी काम करणाऱ्या विद्यार्थ्यांशी आज संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. चर्चेच्या सुरुवातीला मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागाची एआय तंत्रज्ञानाबाबतची गरज व्यक्त करून मंत्री राणे म्हणाले, मत्स्योत्पादनात वाढ आणि सागरी सुरक्षा ही विभागाची प्राथमिकता आहे. सागरी मासेमारी आणि गोड्या पाण्यातील मासेमारी असे दोन वेगवेगळे भाग आहेत. या दोन्ही क्षेत्रामध्ये उत्पादन वाढ करण्यासाठी एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कशाप्रकारे नियोजन करता येईल. राज्याला 720 किलोमीटर लांबीचा सागर किनारा लाभलाय. या सागर किनाऱ्याच्या सुरक्षेसाठी सध्या ड्रोनचा वापर केला जात आहे. त्यातून जमा झालेल्या माहितीचा वापर करून सागरी सुरक्षा आणखी बळकट करण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर कशाप्रकारे करता येईल याविषयी विद्यार्थ्यांनी विचार करावा. तसंच विभाग स्वयंपूर्ण करणं, विभागाचा महसूल वाढवणं, मत्स्य व्यवसायातील बंदराच्या विकासातील अडचणी सोडवणं, अंमलबजावणीमध्ये असलेल्या काही त्रुटींची पूर्तता करणं, विभागाचा संपूर्ण कारभार पारदर्शक करणं यासह अधिकाऱ्यांची कार्यक्षमता वाढवून विभागाचं कामकाज आणखी प्रभावीपणे करण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर करणं याविषयीही सविस्तर सादरीकरण विद्यार्थ्यांनी तयार करावं अशा सूचनाही त्यांनी दिल्या. पारंपरिक मच्छीमार आणि पर्ससीन मच्छीमार असा एक फरक असला तरी राज्यातील किनारपट्टीच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मासेमारीच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामुळे एकाच पद्धतीची योजना किंवा व्यवस्था सर्वच जिल्ह्यांमध्ये लागू करणं व्यवहार्य ठरणार नाही. तर प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी गरज लक्षात घेऊन त्याप्रमाणे एआय तंत्रज्ञानाची प्रणाली विकसित करण्यात यावी असंही मंत्री राणे म्हणाले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी सुरक्षा आणि उत्पादन वाढीसाठी एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करावयाच्या उपायांविषयी नवनवीन संकल्पना सुचवल्या. त्यामध्ये मच्छीमारांसाठी मुख पडताळणी अर्थात फेस रेकग्निशन प्रणाली तयार करणं, किनारा मॅपिंग करणं, जीपीएस फेन्सिंग लावणं, तलावांचं मॅपिंग करणं, राज्यातील एखाद्या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर एआय तंत्रज्ञान आधारित विकास प्रकल्प राबवण्यात यावा आणि त्यातून होणाऱ्या फायद्यांचे एक रोल मॉडेल तयार करून संपूर्ण राज्यात त्याप्रमाणे योजना राबवावी, सागरी सुरक्षेविषयी एक स्वतंत्र एआयचे मॉडेल तयार करावं, मॅपिंगच्या माध्यमातून मासेमारी क्षेत्राची माहिती देणारं मॉडेल तयार करणं, मासेमारीसह हवामान आणि योग्य परिस्थितीचा अंदाज वर्तवणारे एआय आधारित मॉडेल तयार करणं अशा संकल्पना विद्यार्थ्यांनी यावेळी मांडल्या. विद्यार्थ्यांनी मांडलेल्या या संकल्पनांच्या दृष्टीनं GYAN यांनी एक परिपूर्ण सादरीकरण तयार करावं. या संकल्पनांच्या माध्यमातून सागरी सुरक्षा बळकटीकरण आणि मत्स्योत्पादन वाढ यासाठी कसा वापर करता येईल याचा प्रत्यक्ष कृती आराखडा तयार करावा. आपण तयार करत असलेले हे मॉडेल देशासाठी मार्गदर्शक ठरणारं असेल, तसंच राज्याला मासेमारी क्षेत्रात अग्रेसर ठेवण्यासाठीही याचा उपयोग होणार असल्याचं मंत्री राणे म्हणाले. यावेळी GYANचे योगेश राव यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर उमेश राऊत, नकुल प्यासी यांच्यासह देशभरातील विविध शहरातील विद्यार्थी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते.
यावेळी देशभरात एआय तंत्रज्ञानामध्ये चांगलं काम करत असल्याबद्दल सहभागी विद्यार्थ्यांना मंत्री राणे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आलं. तसंच राज्यात एक एआय आधारित मॉडेल तयार करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.